तर फायनली आज आहे माझ्या भावाचं लग्न आणि लग्नासाठी चाललो आहे आम्ही हॉलमध्ये. तर बघा आम्ही कोणतं गाणं लावलं आहे आणि मस्त एन्जॉय करत चाललो आहे.
थोड़ी मठरी मठरी लेते चले, थोड़ी चकली चिवड़ा लेते चले, कुछ तीखा तीखा लेते चले.
तर असं काहीसं आम्ही आवरलेलं होतं आणि येल्लो कलरचे ड्रेस घातले होते आम्ही, कारण आम्हाला वाटलं की हॉलमध्ये गेल्या गेल्या हळदी होतील, पण हळदी नाहीच झाल्या त्यांच्या पद्धतीत, म्हणजे ललिता साऊथची आहे तर त्या पद्धतीत त्यांचा साखरपुडा होता, त्यालाच खूप वेळ गेला आणि त्या लग्न आम्हाला वेळेवर लावायचं होतं, त्यामुळे मग हळदी कॅन्सल केल्या आणि डायरेक्ट लग्न लावलं बघा. तर ते साखरपुड्याचे क्लिप्स वगैरे माझ्याकडे नाहीत, तर जेव्हा कधी ते फोटोग्राफर पेनड्राईव्हमध्ये जो व्हिडिओ पूर्ण लग्नाचा बनवून देतील तेव्हा मी फुल लग्नाचा व्हिडिओ अपलोड करेन. तर चला लग्न जे आहेत माझ्याकडे क्लिप त्या मी अपलोड करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नंतर मंगलाष्टक वगैरे झाल्यावर त्यांच्या पद्धतीमध्ये ते असं डोक्यावर तांदूळ वगैरे टाकतात, तर ती विधी झाली. तर नंतर इकडे माझे काका काकी आहेर वाटप वगैरे ते चाललं होतं त्यांचं. आणि इकडे माझ्या मामींचे मम्मी आणि चुलती त्या पण लग्नाला आल्या होत्या मुंबईहून, तर मम्मी त्यांच्याशी गप्पा वगैरे मारत होती. आणि इकडे माझे हे काका आणि माझे मिस्टर दीदीशी त्यांचं काय असं कॉमेडी चाललं होतं. आणि नंतर जेवण वगैरे झाल्यावर आम्ही मस्त डान्स वगैरे केला. तर ना मी व्लॉग घेत होते फुल, तर हे बोलले की व्हिडिओ म्हणजे ग्राफर आहेत, त्यांनी जेव्हा आपल्याला फुल व्हिडिओ पाठवतील तेव्हा तो आपण अपलोड करूया, तू लग्न एन्जॉय कर. त्यामुळे मी व्लॉगकडे इतकं लक्ष नाही दिलं. आणि नंतर जेवण वगैरे झाल्यावर आम्ही असं मस्त डान्स वगैरे केला, फुल एन्जॉय केला. आणि आमचा डान्स वगैरे झाल्यावर मग नवरा नवरीनी पण ललिताचे जे कुरव करवलं होत्या त्यांच्याशी म्हणजे त्यांच्यासोबत पण डान्स वगैरे कर केला.
आणि हा डान्स करताना ना आम्हाला कोणाला तरी मध्ये घ्यायचं होतं आणि हळदीच्या वेळेस आम्ही प्रेमला मध्ये घेतलं होतं, नवरदेव म्हणजे आदल्या दिवशी जेव्हा हळदी झाल्या तेव्हा. आणि आम्ही डान्स करत होतो तेव्हा नवरा नवरी जेवण करायला गेले होते आणि यावेळेस नेमका सोहममध्ये येऊन थांबला होता, तर त्यालाच मध्ये घेतलं आणि तो ना खूप लाजत होता, कारण पूर्ण वराड लग्नाला आलेले सगळे माणसं ना त्याच्याकडे बघत होते. आणि आमचा डान्स झाल्यावर नंतर ललित आणि त्यांच्या इकडे असा डान्स असतो, तर तो डान्स त्यांनी एन्जॉय केला मस्त. तर इकडे नंतर मामा भाच्याचा डान्स झाला बघा मस्त. तर एवढाच माझ्याकडे लग्नाच्या क्लिप होत्या, तर त्या आम्ही अपलोड केलेल्या आहेत आणि पूर्ण लग्नाचा व्हिडिओ जेव्हा फोटोग्राफर आम्हाला पाठवतील तेव्हा मी अपलोड करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
Bye bye.